हेलो गाइस, आप सभी का स्वागत है Nile pratik news channel पे. अगर आपने इस चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ इस चैनल को सब्सक्राइब कीजिए और साथ ही साथ बेल आइकन भी दबा दीजिए ताकि आने वाले लेटेस्ट वीडियोस आप तक पहुंच सके.
मी फुलराणी वानखडे, बाय प्रोफेशन मी काउन्सिलर आणि टीचर आहे. सोबतच मला लिखाणाची आवड असल्यामुळे मी माझा तोही छंद अगदी चांगल्या प्रकारे जोपासते. त्यामुळे माझे लेख आणि कविता प्रकाशित होत असतात. सर्वप्रथम संपादक रतनकुमार सार्वे सरांना खूप खूप शुभेच्छा. गेले चौदा ते पंधरा वर्षापासून चालत आलेल्या निळे प्रतीक साप्ताहिकाचं आज वर्तमानपत्रामध्ये रूपांतर होताना आपण बघतो. हे बघत असतानाच अगदी तटस्थपणे कुठल्याही परिस्थितीला, अडचणींना न डगमगता सातत्याने हे साप्ताहिक चालू ठेवणं ही खूप कौतुकास्पद बाब आहे असं मला वाटतं. त्यांच्यामधील समाजासाठीची निष्ठा, त्यांच्यासाठीची कळवळ आपल्याला प्रकर्षाने जाणवत असते. सरांचे हे कार्य उत्तरोत्तर असेच वाढत राहो अशी आशा करते आणि त्यांना पुढील वाटचालीस मी व माझ्या कुटुंबियांच्या वतीने सदिच्छा देते. जय भीम.